अशा प्रकारचा आलेला आहे आपल्या समोरील जिल्हा अधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर महसूल शाखा या ठिकाणी आपल्याला जार भेटलेला आहे. तुम्ही बघू शकता दोन बारा दोन हजार चोवीस ला. तर यामध्ये बघू शकता विषय संपूर्ण राज्यात रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पासून डिजिटल क्रॉप सर्वे म्हणजे डी सी एस साठी प्रत्येक गाव गावात सहाय्यक यांची नेमणूक करण्याबाबत. म्हणजे प्रत्येक गावासाठी एक व्यक्ती दिलेला जाईल, ते व्यक्ती आपल्या गावातील असेल. शेतकरी मित्रांनो, ही खूप महत्त्वाची सूचना आहे. तर आपण बघू शकता की शेतकऱ्यांनी ई पीक पाहण्याचा कालावधी काय आहे, त्यामध्ये बघू शकता एक डिसेंबर पासून ते पंधरा जानेवारी पर्यंत हा शेतकरी स्वतः ई पीक पाहणी करू शकतो. आणि त्यानंतर सहाय्यक जो निवडला जाईल त्यामध्ये सव्वीस जानेवारी पासून तर अठ्ठावीस.